नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा खूपच इंटरेस्टिंग असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, दारूच्या नशेत असणाऱ्या प्रियाने खूपच मोठा खुलासा केला आहे. दारूच्या नशेतच आता प्रिया खऱ्या तन्वीचं सत्य सगळ्यांसमोर आणते आणि त्याचबरोबर ती हेही सांगते की हे सगळं मला नागराजने सांगितलं होतं आणि मी हे सगळं आयुष, आराम आणि हे सगळे वैभव, सोन्या नाण्यासाठी हे सगळं केलं असं सत्य आता तर रविराज, अर्जुन सायली समोर उगाळते. आणि हे सगळं कसं घडलंय आणि काय घडलंय, महिपतची एक चूक किती महागात पडली आहे, चा प्लॅन प्रियावर कसा भारी पडला आहे. प्रियाने एक नाही, दोन नाही तर सलग 3 सत्य रविराज, सायली आणि अर्जुन समोर आणली आहेत. आणि काय घडलंय, कसं घडलंय हे पाहण्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग पाहूया कसं घडलंय. जेव्हा प्रिया आता महिपतचा शोध महिपतपर्यंत पोहोचते त्यावेळी आता महिपत खूपच चिडलेला असतो आणि त्याचवेळी महिपत खूपच चिडलेला असतो. प्रिया महिपतच्या शेजारी येऊन बसलेली असते. महिपत रागातच त्याच्या हातात असलेला दारूचा ग्लास प्रियाच्या नरड्यातच ओत आणि तिला जाब विचारत म्हणत असतो की का का तू हे सगळं केलंस, मला तर म्हणाली होतीस ना तुझा प्लॅन यशस्वी आहे, मग आता हे काय घडलं, कुठे गेला तुझा प्लॅन, असं म्हणून महिपत आता प्रियाला दारू पाजतो आणि म्हणतो आता पी, तुला केवढी दारू प्यायची तेवढी तू पी, आता तू आता जे काही केलंय ना त्यामुळे तुला माफी नाही, तुला यातून सुटका नाही, आता तू जे काही केलंय त्यातून तुला 113% सुटका नाही, आता बघ मी तुझं भांडं कसं फोडतो, आता तुला दारू जेवढी प्यायची तेवढी तू पी, पण आता काही मी तुला सोडत नसतो. महिपत बळजबरीने प्रियाला दारू पाजत असतो. आता सगळी दारू प्रियाच्या पोटात गेलेली असते. प्रिया खूपच गडबडत असते, ती आता पिऊन टुल्लू झालेली असते. तर इकडे अर्जुन सायली महिपतच्या घरी आलेले असते आणि ते महिपतच्या विरोधात पुरावे शोधत असते. त्यावेळी त्या दोघांना महिपतच्या विरोधात पुरावे सापडतात. त्यावेळी सायली म्हणत असते की अर्जुन सर, अहो आपल्याला इथे कुणी पाहायच्या आधी आपल्याला इथून निघायला पाहिजे. तर अर्जुनही म्हणत असतो की हो मिसेस सायली, आपण लवकरात लवकर इथून निघूया, असं म्हणून ते दोघेही आता ताबडतोब तिथून निघत असतात. तर प्रिया दारू पिऊन फुल टल्लू झालेली असते. प्रिया खूपच चिडलेली असते. ती म्हणत असते की ह्या महिपतसाठी मी काही काही नाही केलं, किती कटकारस्थानं केली, पण सगळ्या प्लॅनची ह्या महिपतने वाट लावली, सगळीकडे माती खाल्ली आणि या महिपत शिकरेने खाल्लेली माती खूपच महाग पडणार आहे. माझ्यावरती चिडतोय, ओरडतोय आणि मला दारू पाजतो आणि वरून असं म्हणतोय की मी दारू प्यायले म्हणून असं सगळं झालंय, आता ह्याला काही मी सोडणार नसते, असं म्हणून प्रिया दारूवर दारू पित असते आणि म्हणत असते की आता या महिपत शिकरेला चांगलाच धडा शिकवायला पाहिजे, खूप झालं त्यांचं, आता मी इतकी दिवस ऐकत आले पण आता नाही, बास. तर महिपतही टल्लू झालेला असतो.
महिपतही म्हणत असतो की आता काय हिला मी सोडत नसतो, हिच्यामुळे सगळं झालं आहे. सायली, अर्जुन, महिपत प्रियाला एकत्र पाहतात आणि त्यांना खूपच मोठा धक्का बसतो. त्यांच्या मनात एकच प्रश्न निर्माण झालेला असतो की आता या वेळेला ही प्रिया महिपतपाशी काय करते? तर प्रियाला दारू पिताना पाहून सायली पुढे येते आणि प्रियाचा हात धरते आणि तिला म्हणत असते की प्रिया, तू हे काय करतेस? तू दारू पितेस का? आणि ते सोबत तू इथे काय करतेस? सायली प्रियाला दारू पिण्यापासून अडवत असते, पण प्रिया सायलीचं काहीही ऐकत नसते. ती दारूवर दारू पित असते. मग सायली प्रियाचा हात पकडते आणि तिला म्हणत असते की प्रिया, तू सुभेदारांची सून आहेस, तुला काही अब्रू वगैरे आहे की नाही? त्यावेळी प्रिया दारूच्या नशेत म्हणत असते की कसली अब्रू, मला अब्रू वगैरे नाही आणि मी सुभेदारांची सून तर अजिबातच नाही. त्यावेळी सायली म्हणत असते की प्रिया, तू काय वागतेस, तुला कळतंय का? तुझ्यामुळे आज सगळ्यांना मान खाली घालायची वेळ आली आहे आणि रविराज काका यांची सुद्धा इमेज डाऊन होती, तुझं हे असं वागणं बरोबर नाही. त्यावेळी प्रिया म्हणत असते की कोणाची इमेज डाऊन होतीये? त्या रविराजची, आणि त्याची इमेज का डाऊन होईल? त्यावेळी सायली म्हणत असते की प्रिया, तुला वेड लागला आहे का? तू रविराज काकांची मुलगी आहे, अगं निदान तेवढं तरी भान ठेव. त्यावेळी प्रिया म्हणत असते की कोण रविराज, मी त्याची मुलगी बिलगी काही नाहीये, माझा हात सोड, मला दारू पिऊ दे. अगं तू त्यांची मुलगी आहेस, मग तू हे सगळं आब्रू बिब्रू हे तू पाळ, ए मला नको अक्कल शिकू. त्यावेळी सायली म्हणत असते प्रिया, तू हे काय बोलतीयस? अगं किल्लेदारांच्या मुलीने ॲडव्होकेट रविराज किल्लेदार केलेलं किती हे सगळं वरती जाईल. प्रिया, तुला हे सगळं शोभत नाही. अगं तू किल्लेदारांची मुलगी आणि सुभेदारांची सून आहे, ह्या सगळ्या तुला कळत नाहीये, तू किती चुकीची वागतीयस. त्यावेळी प्रिया म्हणत असते की ए तू शांत बस, ए तू गप बस, हे सगळं तुझ्यामुळेच घडतंय, हे सगळं तुझ्यामुळेच झालंय आणि तुझ्यामुळेच ह्या महिपत शिकरेने मला आज जबरदस्तीने दारू पाजली आहे, ही दारू त्याने माझ्या नरड्यात ओतली. त्यावेळी सायली म्हणत असते महिपत शिकरे आणि माझ्यामुळे दारू का देत, ह्या सगळ्यात माझा काय संबंध आहे? तर अर्जुन बारकाईने निरीक्षण करत असतो की प्रिया काय बोलतीये, प्रियाच्या तोंडातून काही पुरावा सापडतो का असा विचार करून अर्जुन प्रियाची रेकॉर्ड सायली प्रियाला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण प्रिया सायलीचं काही ऐकून घेत नसते. सायली तिला सारखं समजावण्याचा प्रयत्न करत असते की अगं प्रिया, हे सगळं बाहेर किल्लेदारांची किती बदनामी होईल तुला माहिती आहे का? त्यावेळी प्रिया खूपच चिडते. ती म्हणत असते की ए सायली, मला तुझ्या उपदेशाची गरज नाहीये, मला अजिबात तुझ्या उपदेशाची गरज नाही आणि तू मला कसलाही उपदेश देऊ नको आणि तुला ह्या सगळ्यातलं काहीही माहीत नाही, त्यामुळे तू तुझं तोंड बंदच ठेव. त्यावेळी सायली प्रियाला शांत करत म्हणत असते की हे बघ प्रिया, आपण घरी जाऊया, घरी गेल्यावर बोलूया. त्यावेळी प्रिया म्हणत असते की मी कुठेही येणार नाही, तू जा, मला इथे महिपत शिकरेने बोलावलं आहे आणि त्याचा बदला तर मी घेणारच. त्याने आता मला जबरदस्तीने दारू पाजली, आता मी त्याचं भांडं सगळ्यांसमोर फोडणार.
त्यानंतर अर्जुन आता अश्विनला फोन करून बोलावून घेतो. तिथे सर्वच मंडळी उपस्थित असतात. रविराज, नागराज, प्रतिमा, पूर्णाजी, कल्पना, अस्मिता आणि त्याचबरोबर मीडियावाले सुद्धा असतात. पण प्रियाला महिपतचा भास होत असतो. सायली प्रियाचा हात ओढत म्हणत असते. त्यानंतर सायली प्रियाचा हात ओढते आणि तिला ओढत तिच्या रूमकडे घेऊन जात असते. त्यावेळी रविराज प्रियाला म्हणत असतात की प्रिया, हे काय चालू आहे? अगं तू हे काय बोलतीयस? महिपतचा आणि तुझा इथे काय संबंध? प्रिया भानावर ये, शुद्धीवर ये आणि तो दारूचा ग्लास फेकून दे. अगं तुला कळतंय का, आजूबाजूला मीडियावाले आहेत, सगळेजण तुझ्याकडे पाहत आहेत. रविराज प्रियाचा हात धरतो आणि तिला गप्प करत असतो. प्रिया म्हणत असते की हे रविराज, तू माझा हात सोड. प्रियाच्या तोंडातून रविराज हा शब्द ऐकून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो, कारण सगळ्यांनाच हे वाटत असतं की रविराज प्रियाचे वडील आहेत, मग प्रिया अशी कसं काय बोलू शकते? त्यानंतर प्रिया म्हणत असते की ए रविराज, माझा हात धरायचा नाही. त्यावेळी प्रतिमा पुढे येते. प्रतिमा म्हणत असते की तन्वी, तू हे काय बोलतीये? अगं हे तुझे बाबा आहेत. त्यावेळी प्रिया म्हणत असते की कोण बाबा? हे माझे बाबा नाही, ना हे माझे बाबा आहेत ना मी ह्यांची मुलगी आहे, ह्यांची मुलगी तर ही सायली आहे. त्यावेळी सायली म्हणत असते की प्रिया, तू भानावर ये, तू हे काय बोलतेस? तू ह्यांची मुलगी नाही. त्यावेळी प्रिया म्हणत असते की हो, तुला माहिती आहे का ह्यांची मुलगी कोण आहे आणि तुझे खरे आई बाबा कोण आहेत? थांब मी सांग. तर इकडे नागराज तर खूपच घाबरलेला असतो. त्याला भीती वाटत असते की प्रिया आता सर्व काही सगळ्यांना सांगते की काय. त्यानंतर आता माझा बट्ट्या बोळ. नागराजला खूपच भीती वाटत असते. तर प्रिया म्हणत असते की किल्लेदारांची खरी मुलगी कोण आहे माहिती आहे का? तर ती आहे ही सायली. अगं त्यांची खरी मुलगी तू आहे, मी तर फक्त नाटक केलं आहे. हे सगळं वैभव, ऐश्वर्य, मौज मजा मस्त ह्या सगळ्यासाठी मी हे केलं. किती दिवस त्या भिकारड्या आश्रमात राहणार होते, मग मला ऑफर आली आणि मग मी ह्या संधीचा फायदा घेतला. हे ऐकून तर सगळ्यांनाच खूपच मोठा धक्का बसलेला असतो. रविराज प्रतिमाला वाटत असतं की म्हणजे सायलीच माझी मुलगी आहे. त्यांना तर खूपच आनंद झालेला असतो. तर नागराज खूपच घाबरलेला असतो. तर अर्जुन तिला विचारत असतो की प्रिया, तू हे काय बोलती? त्यावेळी प्रिया म्हणत असते की हो, मी हे बरोबरच बोलते. तुम्ही ह्या नागराजला विचारा ना, त्यानेच मला हे नाटक करायला सांगितलं होतं आणि तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे. असं म्हणून प्रिया आता तिचा पाय वर करते आणि तिच्या पायाला लागलेली जन्मखून दाखवते. तर ती जन्मखून नसून काळ्या पेनाची शाई असते, ती त्यांना खोडून दाखवते. आणि प्रिया म्हणत असते की तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का? आणि तो महिपत शिकरे आणि हा नागराज मिळालेला आहे आणि ह्या नागराजने प्रतिमा, रविराज आणि सायलीचा ॲक्सिडेंट घडवून आणले. त्याने हे सगळं प्रॉपर्टी बळकावण्यासाठी केलं. हा सगळा प्लॅन हा नागराजचाच आहे.
तुमचा खरा गुन्हेगार जो असेल ना तो म्हणजे हा नागराज, त्यानेच हे सगळं केलं आहे. तर मित्रांनो, आता प्रियाने स्वतःच्याच तोंडाने स्वतःच्याच कर्तृत्वाची कबुली दिली आहे. त्याचबरोबर महिपतचं भांड फोडत नागराजचा सुद्धा गेम केला आहे. आता मित्रांनो, रविराज, प्रतिमा, सायली, अर्जुन, प्रिया, महिपत आणि नागराजच्या विरोधात नवीन कोणतं पाऊल उचलतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. त्याचबरोबर रविराज आणि प्रतिमाला त्यांची खरी तन्वी मिळालेली आहे आणि तसेच पूर्ण आजीची सुद्धा इच्छा पूर्ण झालेली आहे. अर्जुनचं लग्न सायलीसोबत नसून तर त्याच्याच खऱ्या तन्वीसोबत झालेलं आहे. मित्रांनो, आता पुढचा भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.